छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 11 तास चाललेल्या मतदान प्रक्रियेत सरासरी 60.73% मतदान झालंय. मतदारसंघातील 18 केंद्रांवर सायंकाळी 6 वाजेनंतर देखील मतदान प्रक्रिया सुरू होती. दिवसभर शांततेत मतदान झालं. सरासरी 60.73% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. या आकडेवारीत बदल होण्याची देखील शक्यता आहे. पहिल्या आणि शेवटच्या टप्प्यातील वैजापूर, गंगापूर, औरंगाबाद मध्य, पूर्व आणि पश्चिम यासह विधानसभा मतदारसंघातील 20,61,220 पैकी सरासरी 12.50 लाख मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. 2019 साली 63.48% मतदान झालं होतं. त्या तुलनेत मतदानाचा टक्का घसरला, पण मतदारांनी जेमतेम फर्स्ट क्लास राखला. 37 उमेदवारांचं भवितव्य EVM मशीनमध्ये बंद झालं आहे. बीड बायपासवरील MIT कॉलेजमध्ये 4 जूनला ही मतमोजणी होणार आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.